शुभ सकाळ मित्रांनो. कालच्या दिवसातले धावपळ झालेली आणि त्यात सकाळपासनं पाऊस चालू होता आणि थंडगार वारं सुटलेलं, त्यामुळे सकाळी काय उठायची अजिबात इच्छा नव्हती, पण कामं आवरायचे म्हणून उठायला लागलं आपलं. आणि त्यात आता श्रावण चालू होतोय, म्हणजे आमच्या घरात आजचा शेवटचा दिवस असणार आहे नॉनव्हेज खाण्याचा. त्याच्यामुळं आज सकाळी नाश्त्याला अंडा चपाती करायचा प्लॅन आहे. आता मी जाते अंडी आणायला दुकानात आणि अंडा चपाती करून देते. संध्याकाळी बहुतेक परत एकदा कोंबडी शिजल असं मला वाटतंय. किचनमध्ये गेल्या गेल्या सगळ्यात पहिल्यांदा काळा चहा टाकला आणि चहा पिऊनच बाकीच्या कामांची सुरुवात केली. सगळ्यांना अंडीच खायची आहेत म्हणून दुकानात जाऊन पहिल्यांदा अंडी आणली. आता माझ्या पद्धतीनं मी कशी अंडा भुर्जी करते हे तुम्हाला सांगते. पहिला कडकडीत तेल तापवलं आणि त्यात जिरे मोहरी टाकलं आणि नंतर टाकलं ठेचलेला आलं आणि लसूण. मस्तपैकी भाजल्यानंतर भरपूर असा कांदा टाकला. अंडा भुर्जी करताना ना कांदा भरपूर टाकायचा, मग त्या भुर्जीला टेस्ट येते कांद्यामुळे. मस्त अशी मधून चिरायची मिरची आणि ही टाकायची. कांदा लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये टाकायचं टोमॅटो. टोमॅटो थोडासा परतून घेतल्यानंतर मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळं टोमॅटोला पाणी सुटतं आणि ते लवकर शिजतं. थोडीशी हळद, जशी तुम्हाला आवडते तशी. हा आहे कांदा लसूण मसाला आणि थोडीशी लाल तिखट टाकायची, जशी तुम्हाला आवडते तशी. जर तुम्हाला बुर्जीला कलर यायचा असेल तर काश्मीरी लाल तिखट टाकू शकता तुम्ही. ज्यावेळेस हे अंडं पूर्णपणे भाजल, सुट्टं सुट्टं होईल, मग वरून टाकायची कोथिंबीर. माझ्या नवऱ्यानं अचानक मागून येऊन सांगितलं की मला नको आहे चपाती, कर भाकरी, म्हणून मी भाकरी थापायला घेतली. आणि अशा प्रकारे तयार झाला गरमागरम भाकरी आणि अंडा भुर्जीचा नाश्ता. भांड्यांचा ढीग वाढायच्या आत मी पटापटा ती घासून घेतली. तोपर्यंत एक आवाज आला.
ऐक ना, अंडा घोटाला करते खायला?
करते की. अजून मी किचनमधनं बाजूला पण जायला नाही आणि ह्याने ऑर्डर दिली की अंडा घोटाला कर. आता करायला पाहिजे. अंडा घोटाला बनवणार आहे आणि मस्तपैकी झोपणार आहे. लय कंटाळा आलाय. गेल्या व्हिडिओत मी अंडा घोटाला कसं करायचं हे दाखवलं होतं, तरी पण एकदा परत सांगते. पहिला अंडी उकडून घ्यायची आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळी बारीक चिरून घ्यायची. गरम तेलात टाका जिरे, मोहरी, कढीपत्ता, आलं लसूण आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो सगळं एकदम भाजून घ्यायचं. लालसर होईपर्यंत भाजायचं आणि त्यात मग टाकायचे बाकीचे सगळे मसाले.
वरून टाकायचं मीठ, थोडंसं टाकायचं पाणी आणि आटवून घ्यायचं. सगळं मिश्रण कसं मिसळून आलं की उकडलेली अंडे घ्यायची आणि किसणीवर खसाखसा किसून घ्यायची. त्यात थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि मस्तपैकी झाकून एक वाफ येऊ द्यायची आणि वरून भुरभुरायची कोथिंबीर. अशा प्रकारे तयार झाला मस्तपैकी अंडा घोटाला. किचनवरचा राडा बघून पहिल्यांदा पटापटा भांडी घासून घेतली आणि सगळं किचन चकाचक साफ करून घेतलं आणि म्हटलं आता 5 मिनिटं आराम करावा.
चहा कर.
आता 5च मिनिटं झोपले ना.
कर कर करून परत झोप.
सगळ्यांना गरमागरम चहा बनवून दिला. तोपर्यंत स्विगीवाल्यांचा फोन आला आणि हे म्हणाले,
पटकन आवर ना, शूट करायचंय.
आज काय तुम्ही मला पिडायचंच ठरवले का हो? बघल तेव्हा नुसता उठ, हे कर, उठ, ते कर चालूच आहे. नेमकं बारक्याच्या ट्युशनची वेळ जवळ आलेली आणि ह्यांना अर्जंट शूट करून पाहिजे होतं, म्हणून काय लागले कामाला. आज शेवटचा दिवस आहे म्हणून मला माझ्या नवऱ्यानं, दिरानं आणि या बारक्यानं पिडायचं ठरवले का काय की. आता सांगितलंय मला की तू चुलीवरतीच चिकन बनवायचं. मग मी काय आयडिया केली, आता चुलीवर चिकन शिजवायला टाकले आणि खाली आले, खालच्या रूममध्ये आले आणि आता इथं मी चिकन फोडणी घालणार आहे. म्हणजे आता आमच्यात कसं आहे, मेन किचनमध्ये आम्ही जे जेवण बनवतो ना तिथं सासूबाई आम्हाला नॉनव्हेज करायला अलाउड करत आहेत. त्याच्यामुळं खास माझ्या नवऱ्यानं आमच्या रूममध्ये एक छोटंसं किचन बनवले. कशासाठी? तर नॉनव्हेज करायला. आता मी इथं मस्तपैकी भात लावलाय, पांढरा भात, रस्सा आणि चिकन फोडणी घालणार आहे आणि ह्यांना खायला देणार आहे. आता बघूयात रात्रीचे किती वाजतात मला झोपायला.
होईल का नाही?
झालंय झालंय, या जेवायला.
आलो, हात धुवून येतो.
आत्ताच आमचं जेवण झालंय आणि आमचं जेवण झाल्यानंतर आज यांची मजा आहे, फक्त हाडं खायला चालू आहेत बघा. आजचा सगळा दिवस गेलाय धावपळीत. आता वाजलेत रात्रीचे 12. आता झोपायला तर लागणार आहे, कारण उद्या आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्येला आमच्या घरी काहीतरी असते स्पेशल. बघूयात उद्याच्या दिवसभरात नेमकं काय काय घडतंय. आत्तासाठी इथेच थांबूयात. शुभरात्री.